हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री Swami Samarth. तर आता सकाळचं आंघोळ वगैरे झाले आणि सुद्धा उठले. तर आता तिला दोन तीन दिवस सुट्टी आहेत, तर तिला प्यायचं होतं दूध. तर आता दूधसुद्धा तिला दिलेलं आहे एका कपामध्ये आणि तिला सांगत होती सावकाश पी, कारण असं झाले चटई जेव्हापासून घेतली, आता सोफा वगैरे नसल्यामुळे खाली चटई अंथरूनच बसावं वगैरे लागतं. तर तिने एवढ्या वेळा दूध सांडले, आता मध्येच चटई वगैरे धुतली. आणि बघा ना आता बाथरूममध्ये वगैरे चटई व्यवस्थित अशी धुता येत नाही, तरीसुद्धा मी <laughs> धुतले, कारण चटईचा कलरसुद्धा तसा आहे. आणि असं काही सांडलं की ते विचित्र दिसतं आणि चिलटे वगैरे लागतात, त्यासाठी तिला समजत होते नीट पी म्हणून. तर चला छान अशी दिवसाची सुरुवात केलेली आहे, बघूया आज काय काय होते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करीन. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी आता थोडंसं म्हटलं घरातलं साफसफाई, म्हणजे आता गणपतीच्या वेळेस तर केलीच नाही, कारण गणपतीच बसवले नाहीत. आता नवरात्री तर शंभर टक्के मला पूर्ण घराची सर्व क्लिनिंग करावीच लागणार, कारण घरसुद्धा खराब झालेलं आहे. म्हणजे खूप दिवस झाले डीप क्लिनिंग केलीच नाही त्यामुळे. तर इथं अन्वी व्हिडिओ शूट करत होती, <laughs> म्हटली मम्मी थांब मी व्हिडिओ शूट करते. आता हा नवीन झाडू आणला, अगोदर प्लॅस्टिकचं झाडू वापरत होती, पण त्यांनी काही एवढा व्यवस्थित असा कचरा निघत नव्हता. तर हा नवीन झाडू आहे, पण त्याचं खूप असं रेती पडते. तर मी जेव्हा Kitchen decor चं डेकोरचं सामान ऑनलाईन मागवलेलं होतं मिशोवरून, तेव्हाच हे जे काही हॉलसाठी मी प्रोडक्ट मागवलेले, पण अजून काही लावले नाहीत. मी म्हटलेलं सोफा जेव्हा घेईल तेव्हा व्यवस्थित असा हॉल डेकोर करेल, पण सोफा <laughs> पण अजून काही आला नाही घरात आणि हे सुद्धा मी अजून काही लावलं नाही. आणि आता काय झाले माहिती आहे का, जसं घराचं काम केलं आहे तसं म्हणजे अगोदर अशी बुरशी वगैरे घरात लागत नव्हती, तर आता ह्यासुद्धा वस्तूंना बुरशी लागले. आता हे लाकडाचंच आहे, पण अगोदर नव्हतं. कपाटातसुद्धा काय काय ठिकाणी बुरशी वगैरे लागली, असं पांढरं पांढरं. आता तुमच्या इकडे काय म्हणतात हे मला नाही माहीत, पण मला वाटते बुरशीच म्हणतात असं एकदम पांढरं कलरचं. आणि ह्या जे डेकोरचं आहे ते सुद्धा लाकडाचं असल्यामुळे मला वाटते लागले, पण अगोदर अजिबात लागत नव्हतं. आता ह्या ह्याला तर बघा, आता हे मी चावी वगैरे अडकवण्यासाठी मागवलेलं होतं, पण ते लावण्याच्या आधी खराब झाले. तर म्हटलं चला आता व्यवस्थित असं पुसून ठेवावं आणि लावून पण घ्यावं, कारण असं ठेवलं की खराबच होईल. तर व्यवस्थित असं पुसून घेते. तर हे दोन्ही पण मी ऑनलाईन मागवलेले ह्याच्यावरून, मिशोवरून.
तर तुम्हाला लावल्यानंतर दाखवते. तर हे अगोदर व्यवस्थित असं पुसते. आता वाटते अगोदर उगाच मागवलं, जेव्हा लावायचं होतं तेव्हाच किंवा मागवल्यानंतरच लावलं पाहिजे होतं, कारण त्याला खूपच बुरशी लागली आणि वास पण खूप वेगळा येत होता. तर हे स्वीट होमचं असं मी चावीसाठी मागवलेलं. तर बघूया आता मी कुठं लावते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता ते जे आहेत ना फुलाचे तीन असं चित्रे, तर ते मी कुठं लावावं हेच कळलं नाही. मला वाटलं ह्या भिंतीला छान दिसेल म्हणून तिथं मी असं नुसतं ट्राय करत होते की कसं दिसतंय काय. अन्वीला विचारत होते, अन्वी छान वाटते का इथं, कारण दुसरं कोण घरात नव्हतं विचाराय. आणि स्वतःची स्वतः बघण्यात आणि दुसऱ्यांनी सांगण्यातसुद्धा खूप फरक असतो. तर बघत होते मी कुठं काय कसं दिसतंय ते, त्या भिंतीलासुद्धा बघितलं. अन्वीचं चाललेलं मम्मी हे काय ते काय, पण विचारच म्हणजे कळतच नव्हतं कुठं लावावं. आणि नंतर मग मी ठेवूनच दिलं, नकोच म्हटलं. जेव्हा व्यवस्थित अशी क्लिनिंग होईल हॉलची, आता नवरात्रीत तर करावीच लागणार, तर तेव्हा म्हटलं व्यवस्थित असा हॉल डेकोर करावा, कारण जेव्हा कुठल्या पण गोष्टीची करण्याची पूर्ण इच्छा असेल तेव्हाच ती गोष्ट होते. आता त्या दिवशीच तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की कपाट आवरायला घेतलं, परत आळस आलं राहिलं. तर असं होतं, जेव्हा त्या गोष्टी करण्याची पूर्ण इच्छा असेल तेव्हाच ते काम व्यवस्थितसुद्धा होतं असं मला वाटतंय. तर राहूनच दिलं ते. तर चला आता सर्व घरातलं काम झालं आणि थोडासा आराम वगैरे केला. तर चला म्हटलं एकदम असं डोक्यात आलं की आज कपाटच आवरायला घ्यावं, तर लगेचच काढ कपाटातली कपडे वगैरे काढली आणि आवरायला घेतलं. तर बघा आता त्या दिवशी मला खूप आळस आलं हे काम करायला, पण आज फुल एनर्जीने हे मी काम फक्त एका तासात अन्वीचंसुद्धा कपाट आवरलं आणि माझंसुद्धा. एवढे काही म्हणजे कपड्याच्या घड्या होत्या, पण फक्त ते इकडं तिकडं झालते, ह्या कप्प्यातल्या त्या कप्प्यात असं झालतं. आणि अन्वीची इथं बघा मस्ती चाललेली, माझं पण आवरायचं. मी म्हटलं अगोदर माझं आवरून घ्यावं, कारण काय होतं बेडवर खूपच पसारा झाला की कळत नाही कुठून सुरुवात करावी, कुठल्या कपड्याच्या घड्या घालाव्या. आणि खरंच हे आज मला वाटलं नव्हतं हे काम मी पूर्ण करेन, कारण खूप दिवसाचं पेंडिंग होतं. पण झालं, एका तासात सर्व आवरून झालं. तर अन्वीचं चाललेलं, मम्मी मी कपड्याच्या घड्या घाला घालून देते तुला, मला दे कपडे. पण तिला काही अगदी व्यवस्थित अशा तिच्या कपड्याच्या छान अशा घालते, पण आपले कसे कपडे मोठे असते ड्रेस वगैरे, त्यामुळे तिला नव्हते घालायला येत. तर गेल्या वेळेस एका व्हिडिओमध्ये मी पार्टीवेअर साडी दाखवलेली, ब्राऊन कलर सॉरी जांभळ्या कलरची. तर तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई कुठून साडी घेतली, ऑनलाईन घेतली का? तर नाही, लोकल शॉपमधून घेतलेली आहे, ऑनलाईन वगैरे नाही. जर ऑनलाईन घेतली असती तर नक्कीच तुम्हाला लिंक वगैरे दिली असती, कारण बऱ्याच ताईंना ती साडी आवडली. तर
मी तुम्ही ऑफलाईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. साडी मी तुम्हाला देईन. जी ही साडीला मस्त असं ऑर्क आलाय, मस्त. हा ही साडी तुम्हाला देऊ शकतो पण आणि आधी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मग बाय.
तर इथं अन्वीचं बडाबड चालूच होतं, तुम्ही तर ऐकलंच असेल. जी मनाला येते ती बोलत बसते आणि मलाच विचार पडतो ही कुठून एवढं ऐकते आणि कुठून एवढं बोलायला शिकते हेच कळत नाही. तर काय होतं, वन पीसची वगैरे व्यवस्थित अशी घडी घालता येत नाही. तर आता प्रत्येक ड्रेसचे मी पार्ट केलेत, म्हणजेच की वन पीस जे डेली यूजचे आहेत किंवा कुर्ती वगैरे आहेत, लेगीज आहेत, ते म्हटले व्यवस्थित असं वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवावं, जेणेकरून विस्कटणार नाही. विस्कटच आठवड्यात नाही म्हटलं तर पंधरा दिवसात, महिन्यातनं तरी एकदा आपल्याला कपाट आवरावंच लागतं. त्याशिवाय काय ते कपडे आहेत इकडं तिकडं विस्कटत राहतात. तर ब्लाऊज जे काही आहेत एक्स्ट्राचे ते सुद्धा साईडला ठेवते. साड्यांच्या वगैरे एवढ्या काही घड्या विस्कटल्या नाहीत, कारण साड्या काही एवढ्या घालण्यात किंवा इकडं तिकडं होतच नाहीत. तर ही सुद्धा साडी मी लोकल शॉपमधूनच घेतली. आता ही सा साडी मला वाटत नाही मी ब्लॉगमध्ये घा नेसली असेल, तुम्हाला शक्यतो दिसली पण नसेल. तर ही सुद्धा खूप छान आहे. हिचं सूत एवढं छान सिल्क म्हणजे खूप मऊ आहे. बघूया एकदा न नंतर कधी मी ब्लॉगमध्ये सुद्धा वेअर करून म्हणजे दिसेल तुम्हाला. तर हा ताईनो, मी ब्लॉगच्या शेवटी काही कमेंट्स आहेत, छानच आलेत, वाईट काही नाहीत, त्याच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे. तर त्यासाठी प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर झालेलं आहे माझं तरी कपाट आवरून आणि फक्त अर्ध्या तासात मी सर्व कपाट आवरलेलं आहे. तुम्हाला दाखवते. वरत्या सर्वात वरच्या कप्प्यामध्ये जे काही साड्या आणि सिंपल साड्या आणि थोडेसे चार पाच म्हणजे ड्रेस सेट आहेत चांगले, म्हणजे ते वरती ठेवलेत आणि मधल्या कप्प्यामध्ये डेली यूजचे कपडे ठेवलेत आणि सगळ्यात खाली म्हणजे जास्त करून यूज न होणारे ड्रेस वगैरे ठेवले. तर अशा पद्धतीने मी हे कपाट आवरलेलं आहे आणि आणि असं नीटनेटकं बघायला खरंच खूप छान वाटतं. खूप दिवस झालं माझ्या कपाटात खूप राडा वगैरे झालता, पण आज आवरल्यानंतर खरंच खूप समाधान वाटलं. आणि असं काही छान केलं आपलं आपण कुठलं काम तर त्या कामाकडे आपल्याला बघतच बसावं वाटतं. असंच होतं माझं, तुमचं होतं का नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मी अन्वीचं सुद्धा कपाट आवरलं, पण ते काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही. बघूया नंतर कधी मी तुम्हाला दाखवेन, कारण उशीर पण झालता आणि घाई गडबडी घाई गडबडीत राहून सुद्धा गेलं. तर अन्वीची तर बघा बेडवर किती मस्ती चाललेली. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तर आता म्हटलं एका विषयावर तुमच्यासोबत बोलावं, कारण बऱ्याच दिवस झालं बोलायचं बोलायचं पण व्हिडिओमध्ये जास्त मी काय असं कॅमेऱ्यासमोर बोलत नाही, व्हॉइस ओव्हरच करते. तर जेव्हा मी माझा ह्याचा व्हिडिओ टाकला प्रेग्नेन्सीबद्दल वगैरे, मिसकॅरेज वगैरे झालं त्याबद्दल, तर तेव्हा तो व्हिडिओ खूप ताईंनी बघितला आणि त्यां तो बघितल्यानंतर बऱ्याच ताईंनी अशा कमेंट केल्या की त्यांच्या पण लाईफमध्ये असे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजेच की कमेंट तुम्ही वाचल्यानंतर दिसेलच. तेव्हा कळालं की खरंच सगळ्यांच्या आयुष्यात सुखदुःख असतं आणि आपल्यापेक्षा काही काहींच्या तर आयुष्यामध्ये खूपच वाईट म्हणजे तीन तीन चार चार वेळा मिसकॅरेज वगैरे झालेलं. त्यांनी काही एका ताईने तर, आता नाव घेत नाही त्यांचं, तर त्यांनी तर खूप अशी मनापासून अगदी जवळचं माणूस कसं एखाद्याला त्याचं दुःख सांगतं तसं सांगितलं, तर खरंच खूप वाईट वाटलं. कारण प्रत्येकाची लाईफ सेम नसते किंवा प्रत्येकच माणूस असा खुश आपल्यापेक्षा असेल असं सुद्धा नाही. जेव्हा आपण ते इतरांसोबत शेअर करेल तेव्हासुद्धा इतर आपल्यासोबत शेअर करतात आणि ब-, बऱ्याच ताईंना तो प्रॉब्लेम आहे किंवा अजून घरचा रिलेशनमधून सुद्धा खूप प्रॉब्लेम आहे. तर खरंच खूप हे वाटलं मला. पण नक्कीच स्वामी महाराज त्यांचंसुद्धा आयुष्यात खूप छान असा आनंद घेऊन येतील अशीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करेल आणि माझीसुद्धा इच्छा लवकरच पूर्ण होईल. तर हेच बोलायचं होतं. तर Be positive राहा ताईंनो, नक्कीच आपलासुद्धा दिवस येतील आणि दिवस बदलायला वेळ लागत नाही. कारण मी त्या दिवसातून गेली त्यामुळे मला माहीत आहे दिवस सगळ्यांचे बदलतात, फक्त थोडासा स्ट्रगल करावा लागतो, थोडासा प्रयत्न करावा लागतो आणि स्वतःला धीर द्यावा लागतो. कारण कसं आहे, आपण म्हटलं की लगेच असं आपलं चांगलं होत नाही किंवा आपली इच्छा लगेच पूर्ण होत नाही असं नाही. आणि जरी तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करा, जेव्हा भेटेल तेव्हा भेटू दे, फक्त चांगलं माझ्यासाठी ते चांगलं असू दे हेच, आणि नक्कीच ते स्वामी महाराज पूर्ण करतील. आणि हा तर माझा खूप मोठा अनुभव आहे, कारण ह्याच्या आधीसुद्धा मी बऱ्याच वेळा शेअर केलेत माझे अनुभव, एका एक व्हिडिओसुद्धा बनवलेला. तर त्यासाठी म्हटले चला थोडंसं तुमच्यासोबत बोलावं, जेणेकरून ज्या ताई त्यांचे चांगले वाईट दिवस चालू आहेत त्यांना थोडं तरी, मला काही एवढं जास्त बोलता येत नाही किंवा काय, पण माझ्या साध्या सोप्या भाषेतून मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि नक्कीच तुम्ही विश्वास ठेवा, कोणताही देव असो किंवा कोण, त्यांच्यावर विश्वास ठेवून अगदी मनापासून श्रद्धा भक्तिभावाने मागा, नक्कीच ते पूर्ण होईल. तर चला आजचा व्हिडिओ असा छोटासा होता, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.
सगळ्यांना श्री Swami Samarth. मुआ!